हे वांग्याचं भरीत आहे. हे मी एक वांगं घेतलंय आणि मी त्या त्याला थोडंसं तेल लावून गॅसवर असं भाजून घेते. हे पहा वांगं असं छान भाजून घ्यायचं. मी असे हे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक छान चिरून घेतली. हे असं वांगं तयार झालेलं आहे. आता असं दाबून बघायचे. दाबून बघितल्यानंतर छान असं नरम लागतंय. ते आता तयार झालेलं आहे. ह्या वांग्याची अशी साली काढून घ्यायची, अशी साली काढून घ्यायची. असे छान बारीक असे तुकडे करून घ्यायचे. हे मी वांगं टाकून घेतले, ते बारीक केलेलं मी तुम्हाला दाखवलं. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर मी घातलेले आहेत. हे तिखट, मीठ, हळद आणि इथे मी आल्या लसणाची पेस्ट करून ठेवलेली आहे, ती मी घातलेली आहे. आणि हे असं पूर्ण व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आणि हे भरीत आहे वांग्याचं, खूप छान लागतं हे भाकरीबरोबर. नाचण्याची भाकरी किंवा तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी काही असेल त्याच्यासोबत हे छान लागतं. आणि हे कसं त्याचा तेलाचा जास्त वापर नाही, त्याच्यामुळे ते पोषकही असतं आणि आपल्याला वांगं खाल्लेल्याचा आनंद मिळतो. खरंच हे खूप छान लागतं वांग्याचं भरीत आणि करायलाही सोपं आहे, त्याच्यामध्ये काही जास्त लागत नाही. आणि हे असं छान दिसतं पहा. आपल्याला हवी असेल तर आपण जिऱ्याची फोडणी किंवा आपल्याला काही घालायचं असेल अजून तर ते काय होतं, आमच्या तिखट मसाल्यामध्ये सगळं असल्यामुळे मी काय जास्त काही घालत नाही, पण हे छान लागतं आणि खूपच छान होतं असं हे भरीत. पहा किती छान दिसतंय ते. आपण त्याला हिंग मोहरीची फोडणी घालायची आहे. हे पहा किती छान दिसतंय बघा. मी ही अशी पळी ठेवली गॅसवर आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालणार आहे, अगदी थोडंसं घालणार आहे. आणि त्याला हिंग मोहरीची अशी मी फोडणी देणार आहे. हे पहा, मी गॅस बंद केला कारण जास्त करपायला नको. आणि हे नवजीवन हिंग आहे, थोडंसं हिंग घातलं आणि आपल्याला काही परत गरम करावं काही लागत नाही. छान अशी फोडणी होते. असं आपल्याला हवं असेल तर पण थोडं गरम करू शकतो असं.
फोडणी ह्याच्यामध्ये अशी ओतायची. हे छानच भरीत होते, मस्त लागते हे भरीत. आणि असं हलवायचं. कलर बघा किती सुंदर आलाय पहा. हे आहे वांग्याचे भरीत. जास्त पण कांदा घालायचा नाही, कारण तो मग करकरीत लागतो. जेवढा आपलं वांगा असेल तेवढाच आपण तो वापरायचा. आणि टोमॅटो पण जेमतेम तेवढाच घालायचा. मी जास्त चिरला होता, आता हा फा इतका शिल्लक राहिला आहे. मी जास्त चिरला होता पण तो जास्त होणार म्हणून मी काही घातला नाही आणि तो बाकीचा मी शिल्लक ठेवला. असू दे, आता जेवणाबरोबर मी थोडंसं मीठ लिंबू त्याच्यावर टाकून थोडंसं दही घालून कोशिंबीरसारखं मी करून घेईन. आणि खूप छान लागतं हे भरीत. करून पहा आणि कमेंट्समध्ये सांगा की छान लागले की नाही. तुम्ही करून पहा आणि मला सांगा.